मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार. मी तुमचा होस्ट महेश स्वामी आणि आपण देवीचं मंदिर झाल्याच्या नंतर आपण ती सिक्रेट जागा मी तुम्हाला दाखवतो म्हणलं आहे आणि आपलं धरण पण पाहायचं राहिले, चला जाऊया.
मित्रांनो, ही जाते डॅमवर आणि इथून आपण जाऊ दुसऱ्या वाटानं, जे की तुम्हाला सिक्रेट जे आहे एक वाडा आहे. काट्या कुपाट्यातून जावं लागेल मित्रांनो दाखवण्यासाठी. जे ते पिंपळाचं झाड दिसते ना मित्रांनो, हे पिंपळाचं झाड इथं एक जहागीरदार निजामाच्या काळात जे राहत होते ना, ते पिंपळाचं झाड त्यांच्या दारात होतं आणि ते पिंपळाचे झाड दिसत नव्हतं, एवढं उंच होतं एक दरवाजा. आणि नंतर ही पूर्ण ही जी भिंत आहे तुम्हाला दाखवतो मी. हे बघा मित्रांनो, हे देवीचं मंदिर आहे. देवीच्या मंदिराच्या पाठीमागं इथून ही जी पूर्ण भिंत होती, हे छत होतं, हे पूर्ण छत ह्याच्या खाली वाडा होता. बघू शकता, मी थोडं पुढं जाऊन दाखवतो तुम्हाला. बघा कसा रस्ता आहे. कचडा कुचडीत. मित्रांनो, तुम्हाला ही भिंत दाखवा म्हणून, ही पण भिंतच आहे, पण तुम्हाला ती बांधकामाची जी मेन भिंत आहे ह्या झाडीमध्ये गेली मित्रांनो. ही पहिलं अगोदर ओपन होती, आता एवढी झाडी घनदाट झाडी इथं की या झाडीमध्ये <laughs> जायचं म्हणजे ती भिंत लुप्त झाली, या झाडीमध्ये एक झाकून गेली, एवढं झाडी झाली इथं भयानक. मी अजून पुढे जाऊन दाखवायचा प्रयत्न करतो, पण एवढी झाडी भयानक. हो मित्रांनो, या झाडीमध्ये भिंत आहे, मला एवढं थोडी थोडी दिसते, पण मला वाटत नाही कॅमेऱ्यात येईल म्हणून. हे निजामाच्या काळात जे ज्या टायमाला जहागीरदार होते आणि हे जे पिंपळाचं झाड दिसतंय ना, हे त्यांच्या दारात होतं आणि हे पिंपळाचं झाड दिसत नव्हतं, एवढं दार उंच होतं त्यांचं. ही ती सिक्रेट जागा आणि ह्याच्यात दाखवण्यासारखं भरपूर काय होतं, पण एवढी झाडे आहेत मित्रांनो, मला जाता येणार नाही मध्ये, कारण की डेंजर आहे, खूप डेंजर आहे. हे बघा झाडं फुलांची, आमच्या इथं तरवटाचं झाड, हे शंकर पार्वती का काय म्हणतात त्याला, हे पळसाचे झाडं, पळसाला पानं तीन जे म्हणतात ते हे पळसाचं झाड.
क्या बात है सर, क्या बात है सर.
आता आपण जाऊ इथून, एक छोटी वाट आहे, वरती जाऊ. अरे बापू, खूप डेंजर आहे. इथून वरून बघू आपण काही दिसतंय का. मित्रांनो, आपल्याला काय सापडलंय? मोराचा पंख. इथं मोर पण असतात, प्राणी पण आहेत खूप. अलग अलग वनस्पती आमच्या इथं गावामध्ये या जंगलामध्ये दिसू शकतात. आपण सध्या आहेत त्या वाड्याच्या वर छतावर.
क्या बोला तूने?
मगाशी आपण या इथे होतो आणि हे पिंपळाचं झाड तुम्ही माझ्या बाजूला बघता, पण पक्षी उडालेत, कशा कशाचे आवाज येईल, कशा कशाचे आवाज येईल. इथं भिंत होती अशी, इथं अवशेष पण आहेत काही मित्रांनो. विटा, चुनखडी असा हे उपयोग करत होते पहिल्या काळात घरं बांधण्यासाठी. तुम्हाला ते अवशेष दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे जे आहे हे बघू शकता, हे पॅक आहे एकदम. वीट, ही वीट आहे, ही चुनखडी. इथं आणखी बघू शकता विटा, चुनखडी. तुम्हाला चुनखडी आणखी दिसेल. हो का, ही चुनखडीचे दगड आहेत, चुनखडीचे दगड आहेत, त्यामुळं त्या नदीमध्ये चुनखडी आहे. काही पाहू शकता इथं पण विटा आहेत, अवशेष आहेत. हे हळू इथं चुनखडीचा दगड आहे मोठा. चला मित्रांनो, आता आपण जाऊ डॅमकडे. रस्ता काढत काढत जायचं. हे मोराचा पंख सापडला आहे, पण याला पंख नाही, ती काडीच आहे. काय करावं, देतो टाकून इथं. चला, हे अवशेष आहेत आणखी. इथं मला चुनखडी वगैरे दिसायली, विटा दिसायल्यात. काही वीट निघालेली. हो काय वीट आहे, ही वीट ही त्या काळची वीट आहे, ही या काळची वीट नाही. ह्याला जर संशोधन करून जर बघितलं ना, ही आत्ताची वीट नाही, ही अलगच वीट आहे. हे विटा होत्या अशा. चला जाऊ द्या, काय आपण त्या रस्त्याला लागतोय. दोन रस्ते जे पाहिले होते आपण देवीच्या मंदिराच्या पाठीमागे, तिथून एक रस्ता आपण चॉईस केला होता, ती सिक्रेट जागा दाखवण्यासाठी, ती तुम्हाला दाखवली, पण थोडं थोडं झाडामध्ये हे झाली. आणि आता आपण लागलो आहे त्या रस्त्याला, पायवाट आहे ती जाती डॅमकडे. आपल्याला डॅमची भिंत दिसते वर. एक कुसळं कुसळं पाहू शकता माझ्या मागे डॅमची भिंत. मित्रांनो, पाण्याचा आवाज येतोय. आपण आलाय डॅमवर, पण रस्ता सगळीकडून रस्ते होते इथं. एवढं भयानक झाडी झाली डॅमच्या भिंतीवरच एकदम. आपल्याला रस्ता इकडून इकडून पायऱ्या आहेत, पायऱ्यानं जावं लागेल, पण खूप डेंजर आहे. पलीकडं जर गेलं की गेलंच.
अच्छा, हमको सिखा रिया है।
आपण जाऊ. बघा ही पाईपलाईनचे पाईप, शेतात पाणी घेतलेलं गावाकडे प्यायला. मित्रांनो, तुम्हाला हा व्ह्यू दाखवतो कसा आहे ते पाहू शकता. हा व्ह्यू आपण बघण्यासाठी आलो. हे माझ्या गावचं धरण, डॅम, वान प्रकल्प. I love वान प्रकल्प. वरती जायचंय, डेंजर आहे. इकडं पडलं तर पाहू शकता खाली कसलं डेंजर आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो।
आपल्या पायऱ्यानं जायचंय. पाणी थोडं थोडं पडतंय मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. इथे पाणी पडतंय थोडं थोडं, खूप छान दिसतंय.
मित्रांनो, ह्या पायऱ्याने वर चालत जाण्यापेक्षा आपण जाऊ ह्या साईडने, ह्या पाऊलवाटाने, पाऊलवाट, कारण की इकडं जर पडलं तर संपलं, त्यामुळे आपण इथून जातो. मावळाच्या माश्या आहेत तिथं, मावळाच्या माश्या आहेत तिथं. मी पळत आलो, नाही तर त्या मागं जर लागल्या ना काय खरं नाही. आता आपल्याला पायऱ्यानं जावं लागणार आहे. ह्या पायऱ्या डेंजर आहेत चढायला, पण आज आपण जाणारच. इथं पण वारुळासारखं काहीतरी आहे, हे मातीचा ढिगल आहे. त्या पायऱ्याहून मला कुठून जावं समजा नाही, आपण कुठून जावं. डेंजर, खूप डेंजर सीन आहे. मासे आहेत काही कळलं नाही, पण जाऊया आपण इकडे. मित्रांनो खूप डेंजर आहे, असं चाललो होतो आपण. आणखी किडे आहेत, किडे ह्या मावळाच्या माशा नाहीत. आतून बघा हे किती खोल आहे.
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है। मेरे को भी हो रहा देखिए।
अशा ठिकाणावर आपण आहेत आणि आपण चाललो आता खालून. किडे किडे माशा माझ्यासोबतच येईल ते. आ पक्षी उडाले. माझ्या नागापूर गावातलं हे मोठं धरण. हा, आम्ही इथं खूप पोहत होतो, पोहायला यायचं मित्रांसोबत, दिवस दिवस ह्या पाण्यामध्ये पोहत होतो. या भिंतीवर जायचं, भिंतीवरती असं झोपायचं, बसायचं. आम्ही जवळपास ह्या इकडून तिकडे पार करत गेलेलो पोहत. फुल भरलेलं आहे आता, पाणी पडत आहे तिथून. पूर्ण नजारा दाखवतो आमच्या धरणाचा. आमचा डॅम, माझं धरण जे नागापूरमधील वाण प्रकल्प या नावानं ओळखलं जाते, ते तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून सांगा नक्की. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. मी तुमचा होस्ट महेश स्वामी आणि आपल्या चॅनलचं नाव आहे Mahesh Swami vlogs, VLOGS. Okay मित्रांनो, चला आता हे 2-3 फोटो घेतो. मित्रांनो मी आलो एकदम पाण्याच्या जवळ. हे डॅमचं पाणी, आहा, खूप छान आहे. पोहाय वाटायले म्हणून एकट्यानं जंप मारायची तर उडी मारायची डेअरिंग येत नाही. मित्र पाहिजे होते एक दोघं जण सोबत, मज्जा आली असती पोहायला. पांडूनं म्हणला होता देवीला सजवायचं आहे आणि डॅमवरती जाऊन ये, नंतर देवीचा एक आपल्या ब्लॉगमध्ये शूटिंग कर, फोटो काढ. आता बघूया आपण पांडूनं देवीला कसं सजवलेलं आहे आणि कशी पूजा केली आहे ते. डॅमला बाय, म्हणजे खूप आठवणीतला डॅम, मेरी धडकन. जाऊ द्या आता खाली जाऊ. अजून ते किडे का मासे आहेत काय माहीत नाही. बापरे, तोंडात पण चालल्यात. हे रस्ता पाहू शकता, हे असं स्लिप होईल आहे आणि असल्या रस्त्यानं जायचं आहे आपल्याला. हे पूर्ण स्लिप होईल आहे, असंच जायचं आहे हे खाली पूर्ण तिथपर्यंत. आणि वरती पाहू शकता वरून कुठून आलो होतो आपण, हे पूर्ण असंच इकडे जायचं आहे. माझ्या अंगावर किडे बसलेत आता सध्या. चला जाऊया. हे किडे, हे हे हे
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
सगळे किड्यांना फार आपली वाट लावली होती. चला आपण आलेल्या रस्त्याने जाऊया. आज आम्ही इथे पळत होतो. फायनली मित्रांनो खाली आलेलो आहोत. मला बघून एकदम अचानकच इथं दचकले आणि माझ्याकडे पाहू लागले. आता मला घाबरायले, माझ्या गॉगलला वगैरे बघून घाबरले असतील. बघा मित्रांनो, सगळे वासरं गाया मला घाबरून तिकडे गेले. मी ये ये म्हणालो, मी यांना घाबरतो, हे मला घाबरतात. <laughs> अचानक मी आलो त्यांना एकदम ते घाबरले आणि दोन वासरं होते माझ्याकडे पाहू लागले आणि तिकडे गेले. ये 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 ये, येत नाहीत माझ्याकडे. त्यांना वाटलं कोणता प्राणी आला, जाऊ दे, ओळखच नाही आपली. चला निघूया आपण आलेल्या पावलवाटाने परत. सावलीत आलो मित्रांनो, थोडं बरं वाटतंय. लिंबाच्या झाडाची सावली खूप ऊन, उन्हामुळं मला बहुतेक मी काळा पडतो. <laughs> मंदिराजवळ आलो होतो आपण. पांडुनं देवीची पूजा कशी केली, देवीला कसं सजवलेलं आहे आणि पुढं आपण घराकडे निघूया. पांडुरायानं देवीची पूजा कशी केलेली आहे, खूप मस्त सजवलेलं आहे. ही नवीन मूर्ती आणि जी जुनी मूर्ती आहे, हो काय जुन्या पादुका पण आहे तिथं. मला इकडून दोन्ही साईडनं दाखवतो, चेहरा दिसत नाही थोडा. ही जुनी मूर्ती मी इकडून पण जाऊन, ही जुनी मूर्ती इथे पाठीमागे.
ती भग्न अवस्थेत असल्यामुळे आणि नंतर पुन्हा दुसरे प्राणप्रतिष्ठा केली, स्थापना केली आणि ही मूर्ती छान एकदम बसवलेली आहे. मस्त काढली रांगोळ. मित्रांनो, आपण यांना विचारू, जुने माणसं पण आहेत, हे मंदिर किती वर्षाखालचं असेल अंदाजा? पूर्वीचंच आहे. तुम्हाला माहीत नाही का? तुम्ही तुमच्या अगोदरपासून आहे का हे मंदिर?
आमच्या अगोदरपासून.
अरे बापरे, एवढं जुनं मंदिर आहे मित्रांनो. आणि हे सभामंडप जे आहे हे नंतर आत्ता बनवलेलं आहे. मंदिर जे आहे दगडी बांधकाम, मेन मंदिर जे देवीचा गाभारा, ते खूप वर्षाखालचं आहे, ते कळत नाही. मित्रांनो, ताण लागली. नदीचं पाणी आपण मगाशी आपण जी नदी पाहिली होती, नदीचं पाणी येतं आहे, डॅमचं पण येतं आहे, एकदम गोड पाणी. इकडे पाहू शकता, हे झाडाला सोडलेलं पाणी. खूप झाडे लावली मस्त, पहिले एक पण झाड नव्हतं आणि आता एवढे झाडं झाले, तर खूप वेगळे वेगळे झाडे आहेत. तर मित्रांनो, इथं नवरात्रामध्ये एवढी यात्रा भरल्यासारखी माणसं इथं बसायला जागा नसती देवीच्या मंदिरकडे. खूप मस्त वाटतंय ना नवरात्रामध्ये, एकदम प्रसन्न वातावरण असतं, देवीला सगळे यायले असते. आणि मोठं गाव असल्यामुळं माणसांची गर्दी एवढी असते नवरात्रात. आणि नागनाथ मंदिर जे आहे, ग्राम देवस्थान आमचं नागनाथ मंदिर जे तुम्हाला दाखवलं, ते नागनाथ मंदिरची पालखी इथून येते. एवढा पाऊस झाल्यामुळं नदीला पूर आल्यामुळे, ही नदीला पूर आल्यामुळे हे रस्ता बंद होता. जवळपास नवरात्रातल्या अगोदरच्या 2-3 दिवस इथून माणसांना येता येत नव्हतं, जे आपण रस्त्याने चाललो होतो ते. हे जे पाणी दिसतंय ना या साईडला, ही नदी नाही, या साईड नदी, या साईडला नदी आहे आणि या साईडला पाणी आलेलं आहे. ज्या टायमाला पूर आला होता ह्या ठिकाणी पाणी एवढं होतं की इथून येता जाता येत नव्हतं देवीला. त्यामुळं त्या डॅमच्या भिंतीवरून माणसं तिकडे देवीकडं जायचे, उतरायचे खाली. खूप अवघड होतं. बघू शकता माझ्या साईडला नदी, नदीच्या साईडनं मस्त खूप छान वाटतंय. गावाकडं येण्याची मजाच अलग असते. <laughs> तरी मी एकटाच आहे, माझ्यासोबत मित्र पण असतात, मित्र नाहीत सोबत, त्याचं एक थोडंसं वाटतंय. हो मित्रांनो, तो नदी आणि तो तिथे छोटा एवढा एवढा दिसतो तो ब्रिज आपण जे आहे तिथून आलो होतो आणि आपल्याला आणखी तिकडेच जायचंय. तर मित्रांनो, काल आपण भेटलो होतो या मित्रांना आणि शशिकांत नाव आहे आमच्या मित्रांचं, हे पण रील्स बनवतेत, यांना पण फॉलो करा, सबस्क्राईब करा. मला फिरायला म्हणतात चला, पण नाही, मी येऊ शकत नाही. हे मित्र आम्ही ज्या वेळेस स्कूल बस होती, मित्राचं नाव आहे कृष्णा, कृष्णाला विसरलो होतो मी मागं पाहिलं नाही कारण की मला वाटलं पॅसेंजरच कोणी बसलाय काय. <laughs> कृष्णा सॉरी, हॅपी दिवाळी. लग्न वगैरे लग्न झालं नाही आज कसं काय? <laughs> ॲज अ टीचर म्हणून तिथं काम करत होता मी. ज्या टायमाला स्कूल बसवर ड्रायव्हर होतो आणि शाळेचे लेकरं सोडत होतो, स्कूल बस पण माझ्या मित्राची होती. त्यानं मला फोर्स केला होता की ड्रायव्हिंग कर म्हणून. मी काय मुळात ड्रायव्हर नव्हतो, पण त्यानं ते मी गाडी चालवायची पद्धत बघितली, चांगलं चालवतं म्हणून मला कर म्हणून लुले गणेशनं सांगितलं होतं. बाय. <laughs> मित्रांनो, फायनली आपण ब्रिजवर आलेलो आहोत आणि त्या ठिकाणी मध्ये ढव दिसतंय, त्याला गोटी ढव म्हणतात. तिथं आम्ही पोहायला जात होतो, कधी कधी शाळा बुडून पोहायला जात होतो आणि खूप मजा यायची. दिवस दिवस त्या ढवामध्ये पोहायचं. नंतर थोडे मोठं झालं होतं, नंतर डॅमवर पोहायला गेलो होतो आम्ही. डॅमवर तर आणखी मजा येत होती, इथं पण मजा येत होती. अजून दुसरे एक दोन ठिकाणं तुम्हाला दाखवतो, जे की पुरातन काळातलं एक मोठमोठ्या शिळा आहेत. चला भेटू तिकडेच.